व्हिडिओमध्ये काहीही एडिट केलेलं नाही, स्पेशल आपल्यासाठीच हा व्हिडिओ मी या ठिकाणी रेकॉर्ड करत आहे. आपण पूर्ण व्हिडिओ बघा. ही आहे 17 जुलै 2025ची गोष्ट. त्यांना भूक लागत नव्हती व 5 ते 6 दिवसापर्यंत व्यवस्थित पोट साफ होत नव्हती. त्यामुळे त्यांना मी औषध पाठवलं आणि यावरती या ठिकाणी आपण बघू शकता त्यांना कसे रिझल्ट आहेत या ठिकाणी. या पैशावरती लक्ष देऊ नका, हे त्यांचं फक्त ॲडव्हान्स पेमेंट होतं आणि त्यावरती मी त्यांना बरेचशी औषधं वगैरे दिली. ते औषधं त्यांना पाठवली. औषधी पोहोचल्यानंतर त्यांना मार्गदर्शन वगैरे केलं, व्यवस्थित काय खावे काय खाऊ नये हे तुम्ही व्हिडिओ थांबून या ठिकाणी बघू शकता. आणि आजची जवळपास आज त्यांचा रिप्लाय आलेला आहे. तर आजची तारीख तुम्हाला सांगायचं म्हणजे आज आहे 29 जुलै 2025, म्हणजे मात्र 10 दिवसामध्ये त्यांना जो रिझल्ट आले त्या ठिकाणी आपण वाचू शकतो की त्यांचं म्हणणं आहे की अगोदर मला चक्कर येत होती, भूक कमी लागत होती, संडास साफ होत नव्हती, अशी लक्षणे होते. त्यानंतर चालताना दम लागत होता. मग त्याकरता ते डॉक्टरांकडे गेले, त्यांची शुगर वगैरे राहिली, परंतु जे पोटाचा त्रास होता तो सुरूच होता. तो या ठिकाणी आपल्या औषधाने थांबलेला आहे. जर आपल्याला अशाच प्रकारे काही पोटाचे ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध किंवा स्किन प्रॉब्लेम किंवा पोटाचे कोणतेही प्रॉब्लेम असतील तर दिलेल्या नंबरवरती अवश्य संपर्क करू शकता. आपल्यालासुद्धा घरपोच औषधी मिळेल. धन्यवाद.